भावी आमदार कृषी कन्या वैशाली सूर्यवंशी यांनी गुढे वडजी जिल्हा परिषद गटात शेतकरी शिवसंवाद यात्रा सुरू असताना ग्रामस्थांशी साधला संवाद. पाचोरा भडगाव विधानसभा मतदारसंघातील भावी आमदार कृषी कन्या वैशालीताई नरेंद्रसिंह सूर्यवंशी यांनी गुढे वडजी जिल्हा परिषद गटात आज शेतकरी शिवसंवाद यात्रा सुरू असताना ग्रामस्थांशी संवाद साधला असता ग्रामस्थांच्या समस्या जाणून घेतल्या. तरीही शेतकरी, राजकीय आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद ताईंना या ठिकाणी दिला. त्यानंतर भडगाव पेठ येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते पृथ्वीराज गिरधर पाटील यांनी वैशाली सूर्यवंशी यांना शब्द टाकला की माझ्या पेठेतील नवदुर्गा उत्सव सुरू असताना मंडळांना तुम्ही भेट द्यावी अशी विनंती केली असता ताईंनी त्यांचा शब्द स्वीकारला आणि वैशाली सूर्यवंशी यांनी मंडळास स्थानी भेट दिली. तसेच भडगाव पेठ वासियांकडून ढोलताशांच्या गजरात वैशाली सूर्यवंशी यांचे कौतुक करण्यात आले. गावाकडची बातमीसाठी आमचे प्रतिनिधी गणेश पाटील.